हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ तुम्ही म्हणाल असा कसा स्टार्ट झाला आहे, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी ज्वारीची भाकरी कशी करते आणि सगळी प्रोसेस दाखवणार आहे. पीठ मळण्यापासून ते भाकरी भाजून फुगेपर्यंत सगळी प्रोसेस तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका आणि आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक करा. तर चला तर मग, तर पहिल्यांदा मी हे पीठ ज्वारीचं चाळून घेतले चाळणीने. तर हे पीठ मी ज्वारी आणि थोडेसे तांदूळ टाकून दळून आणलेलं आहे. त्याच्यानंतर मग चाळून घेतलं आणि थोडं थोडं पाणी टाकून बघा आपल्याला या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तर सध्या आता काही काही बायका पातेल्यात किंवा ते ह्याच्यामध्ये कशामध्ये ताटामध्ये वगैरे मळतात. तर मला गावाकडं करायची, जशी गावाकडे करतात परातीमध्ये, तशीच मला करायची सवय आहे. कारण मी गावाला शिकलेली आहे भाकरी कशी करायची काय सगळं ऑल ओव्हर. तर त्याच्यामुळे मग मला परातीचीच सवय आहे, तर मी परातीमध्येच करते. तर थोडं थोडं पाणी घेऊन बघा आपल्याला मळून घ्यायचं, एकदम पाणी नाही वतायचं. पीठ मळत मळत थोडं थोडं पाणी घेत ते मळायचं आहे. आणि जेवढी भाकरी मला करायच्या तेवढ्याला मी पीठ मळून घेतलं आहे. आता त्याच्यामधलं ते मळून साईडला ठेवलं आहे आणि एका भाकरीचं पीठ घेतलं आहे अंदाजे, आणि ते आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने बघा थोडं थोडं असं स्मॅश करत करत त्याला ते मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. असं जास्त पण पातळ नाही करायचं आणि जास्त पण आपल्याला घट्ट नाही ठेवायचं, नाहीतर मग भाकरी व्यवस्थित थापता येत नाही. तर या पद्धतीने त्याला चांगलं पाणी थोडं थोडं घेऊन मळून घ्यायचं आहे मस्त असं मऊ होईपर्यंत. आणि त्याच्यानंतर जेवढा तम तुम्हाला गोळा हवा आहे, भाकरी केवढी बनवायची त्याप्रमाणे गोळा करून घ्यायचा आहे. तर बघा मी अशी करते आणि मला किचनवर वगैरे भाकरी थापायला असं अवसान घावत नाही, त्याच्यामुळे असेच मी खालीच भाकरी थापते आणि नंतर मग वरती गॅसवर भाजते. तर बघा एवढा उंडा मी घेतला आहे, तुमच्या हिशोबाने मोठा कमी घेऊ शकता. स्टार्टिंग स्टार्टिंगला कोणाला नसतील जमत त्यांनी छोटा उंडा घेऊन छोट्यानेच प्रयत्न केला तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर या पद्धतीने असं मी करते. असं नाही केलं डायरेक्ट थापायला घेतली तरी चालते. तर मी असं करते थोडंसं आणि त्याच्यानंतर मग थापाय घेते. थापायच्या आधी आपल्याला थोडंसं पीठ लावायचं आहे हाताला, थोडंसं परातीवरती खाली टाकायचं आहे, ते पसरवायचं आहे आणि नंतरच थापायला सुरुवात करायची आहे. तर या पद्धतीने हळूहळू हळू थापायची आहे. आणि जर तुम्हाला वाटलं की साईडला थोडीशी कट होते वगैरे तर साईडला एक या पद्धतीने हात लावायचा आणि कराय थापायची, एकदम हळूहळू थापायची हलक्या हाताने. आणि नंतर बघा मी अशी थापते दोन्ही हाताने. तर आपण एका हाताने थापल्यानंतर मधली पातळ होते आणि साईडची जाड राहते. मग त्याच्यानंतर मग दोन हाताने थापून व्यवस्थित सगळ्या एका बाजूने थापून घ्यायची आहे. तर भाकरी बघा थापून झालेली आहे, गोल मस्त गोल गल गरगरीत झाली आहे.
तर आता आपण भाजूया. तर तवा गरम करायला मी अगोदरच ठेवला होता. जास्त पण गरम करून द्यायचा नाही, जास्त पण थंड नाही ठेवायचा, मीडियम झाला पाहिजे. तर त्याच्यानंतर बघा भाकरी टाकली, या पद्धतीने मी भाकरी टाकते. टाकल्यानंतर बघायचं तव्यावर व्यवस्थित बसली नाही बसली. जर बसली नसेल तर थोडीशी उलटण्याने साईडला ओढून घ्यायची, म्हणजे तव्यावरती ओढून घ्यायची. त्याच्यानंतर पाणी लावायचं या पद्धतीने, सगळ्या बाजूला पाणी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, कुठेही राहिलं नाही पाहिजे. तर या पद्धतीने पाणी लावून घ्यायचं आणि दोन मिनटं थांबायचं, लगेच उलटायची नाही भाकरी. तर थोडंसं पाणी सुकून द्यायचं आहे, जास्त पण नाही, एकदम कोरडी भाकरी झाली तर मग ती फुगत पण नाही आणि व्यवस्थित कडक होते भाकरी. त्याच्यावरचं पाणी सा जास्त असं सुकून द्यायचं नाही. तर बघा मी दोन मिनटं ठेवली आहे पाणी लावल्यानंतर, दोन तीन सेकंद म्हणजे दोन तीन मिनिट म्हणजे दोन तीन सेकंद ठेवते आणि त्यानंतर मग आपल्याला उलटायची आहे भाकरी. तर उलटताना बघा या पद्धतीने आधी उलटणं घालायचं आणि साईडून सगळ्या साईडून हलवून घ्यायची आहे आणि नंतरच एकदम उलटायची. आपण एकदम उलटायला जर गेलं तर तुटू पण शकते, काही काहींना सवय नसते तेव्हा एकदम उलटणं घातल्यानंतर ते व्यवस्थित होत नाही. तर या पद्धतीने बघा, तर एका साईडला आली आहे तर मी आता आतमध्ये टा ओढून घेते बघा. तर या पद्धतीने जर उलटताना जरी तव्याच्या बाहेर थोडीफार गेली तरी हाताने आपल्याला लगेच सरकवायची आणि ती तव्यात घ्यायची आहे, तर सरकते लगेच, त्यात काहीच प्रॉब्लेम नाही. ज्यांना सवय आहे त्यांचं होतं, ज्यांना नाही आहे त्यांना हळूहळू सवय होऊन जाईल. तर या पद्धतीने आता मी फास्ट गॅसवरती भाकरी भाजून घेते. आणि माझ्याकडे हा ॲल्युमिनियमचा काय बोलतात ॲल्युमिनियम की जर्मल त्याचा तवा आहे, ॲल्युमिनियमचा I think. तर कोणता पण तवा असू दे तुमच्याकडं, त्याला काही फरक नाही पडत, कोणता पण तुम्ही वापरू शकता, लोखंडाचा वगैरे. याच पद्धतीने आपल्याला भाकरी करायची आहे आणि भाजायची आहे पण, तवा कोणताही असो. तर फास्ट गॅसवरती बघा आता मी भाकरी भाजते आहे. तर मला लहानपणापासूनच भाकरी करायची सवय, लहानपणापासून म्हणजे तरी सातवी आठवीत असल्यापासून मी भाकरी करत असेन, त्याच्यामुळे मला एकदम हाताला ती सवय झालेली आहे आणि आता छान भाकरी येतात आणि माझी प्रत्येक भाकरी फुगतेच, जरी चपाती नसेल फुगत तरी भाकरी ही फुगतेच, कारण भाकरीची खूप सवय होऊन गेली. गावी बघा फक्त आमटी करतात आणि भाकरी आणि भात, जास्त काय एवढं करत बसत नाहीत, किंवा चपाती पण डेली नसायची आमच्या घरी, भाकरीच असायची, त्यामुळे भाकरी थापायच्या, कालवण करायचं आणि भात करायचा एवढंच असायचं. त्याच्यामुळे भाकरीची प्रॅक्टिस ही खूप होऊन गेली आहे, त्यामुळे आता काहीच वाटत नाही भाकरी करायला.
चपाती जास्त नसायची, कधीतरीच असायची उपवास वगैरे असल्यानंतर घरी आमच्या. तर चपाती माझी ज्या सगळी फुगेलच असं मी सांगू शकत नाही, पण भाकरीची मी गॅरंटी देऊन सांगते की सगळी भाकरी म्हणजे एकूण एक भाकरी मी जेवढ्या भाकरी करीन तेवढी माझी भाकरी फुगतेच. प्रॅक्टिस झाल्यानंतर होऊन जातं. तर बघा भाकरी या पद्धतीने भाजून घ्यायची. तर बघायची आपण कुठं भाजली आहे कुठं नाही. तर या साईडला बघा तव्याच्या बाहेर काढली तिथे भाकरी भाजलेली आणि ज्या साईड तव्यावर ठेवली आहे तिथं नव्हती भाजली, त्याच्यामुळे मी ती तो भाग तव्यावरती ठेवला आहे आणि बाकीचा बाहेर काढलेला. त्याच्यानंतर भाकरी आपली चांगली भाजली आहे. आता मी तव्यावरतीच भाजून घेते. काही काही जण गॅसच्या जाळावरती पण भाजतात, तर मी आता तव्यात भाजून घेते आणि बघा आपली भाकरी कशी फुगते आहे. तर फास्टच गॅस ठेवायचा आहे. जास्त तवा जर तापलेला असेल तर थोडा स्लो केला तरी चालेल, नाहीतर मग भाकरी करपते. तर बघा टम्म अशी भाकरी फुगलेली आहे आणि भाकरी भाजलेली आहे, फक्त साईटून जरा राहिलेली आहे भाजायची. तर या पद्धतीने भाजायची आहे. जिथं भाकरी भाजली नाही तिथं आपण उलातण्यानं थोडं थोडं असं दाबून घ्यायचं आहे, मग म्हणजे तिथली जागा व्यवस्थित भाजते. आणि सगळ्या बाजूने आपल्याला अशा या पद्धतीने भाकरी भाजून घ्यायची आहे. फुगल्यामुळे काय काय वेळेला जी कडा असतात ते भाजत नाहीत, कच्च्या राहतात. मग त्या आपल्याला या पद्धतीने तव्याच्या बाहेर जी भाकरी काढून जसे मी भाजते त्या पद्धतीने भाजून घ्यायची आहे. आणि मला सवय आहे त्याच्यामुळे मी हाताने वगैरे दाबून हे करते. तुम्हाला सवय नसेल तर तुम्ही उलातण्याने दाबून व्यवस्थित भाकरी भाजू शकता. तर ही माझी दुसरी भाकरी आहे बघा. मी जसं बोलले की माझी प्रत्येक भाकरी फुगते, तर ही दुसरी पण तुम्हाला दाखवते मी की भाकरी भाजून घेतली आहे बघा. या पद्धतीने डाग पडले पाहिजेत, जास्तसुद्धा डाग नाही पाडायचे किंवा करपवायची नाही आपल्याला, थोडे थोडे नॉर्मल डाग पडले पाहिजेत आणि कच्ची पण नाही ठेवायची आहे. या पद्धतीने भाजून घ्यायची आहे पाठीमागची साईड. आणि आता फुगते बघा भाकरी. तर लगेच पण आपल्याला त्याच्यामध्ये उलटणं नाही घालायचं, नाही तर फुटते भाकरी. तर साईटून राहिली आहे, साईटून पण मी व्यवस्थित भाजून घेते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.